ज्येष्ठा गौरीची सुंदर अशी आपण कथा आज ऐकणार आहोत. ही ज्येष्ठा गौरी मातेची कथा जर आपण मनापासून ऐकली तर तुमच्या घरातील दुःख आणि दारिद्र्य निघून जाईल. 18 विश्व जरी दारिद्र्य असलं ना तर हे दारिद्र्य पळवण्याची ताकद माता गौरीमध्ये आहे. आणि त्याचसाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत आपण ऐका. आवडला तरच लाईक करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कसं मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल history चॅनल. मित्रांनो, ही पुरातन काळातील ही कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो घरी घरी तो दारोदारी भिक्षा मागत असे आणि मिळणाऱ्या भिक्षेतून त्याचा तो उदरनिर्वाह चालवत असे. तो देवाची मनोभावे पूजा करत असे. कष्ट करायला तर तो कधीही मागे पुढे पाहत नव्हता. कोणत्याही सणासुदीला त्याच्या घरी गोडधोड बनवण्यासाठी पुरेसं सामान धान्य सुद्धा नव्हतं. त्याच्या घरी 18 विश्व दारिद्र्य होतं आणि त्यामुळे तो खूप दुःखी होता. त्याच्या मनी नेहमी येत की आपल्याकडे देखील इतरासारखं धनधान्याची समृद्धी असावी, आपली मुले देखील लाडात वाढावी. पण असं काहीच होत नव्हतं. पावसाचे दिवस सुरू होते. भाद्रपद महिना आला आणि त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती बाप्पा आले आणि आता गौरी येणार होत्या. आणि गौरी यायच्याच दिवशी त्याची मुले अंगणामध्ये खेळत होती आणि तेव्हा त्यांनी पाहिलं की वाजत गाजत काही बायका गौरी आपल्या घरी घेऊन येत होत्या. आणि त्या बायकांचा उत्साह आणि आनंद पाहून मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. मुलं घरी आली आणि आपल्या आईला सांगितलं, आई आई आपल्या घरी गौरी आण ना. तेव्हा मुलाचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली, पण थोडा विचार करून म्हणाली, बाळांनो, गौरी आणून काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा करावी लागते आणि तिला गावन घातल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काही नाही. तुम्ही तुमच्या बाबांच्या जवळ जा आणि त्यांना बाजारातून सामान आणायला सांगा. सामान आणलं की मी गौरी आणते. मुलं लगेच आनंदानं उड्या मारत तिथून उठली आणि आपल्या बाबांच्याकडे आली आणि त्यांना बोलू लागली, बाबा बाबा बाजारात जा आणि गावन गाठल्यासाठी सामान घेऊन या तुम्ही, म्हणजे आई गौरी आणेल. मुलांचा तो आनंद पाहून बापानं आपल्या घरात येऊन चौकशी केली.
तेव्हा त्याच्या बायकोनं सांगितलं, अहो मुलं बाहेरील आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत, पण घरात काहीच नसल्यामुळं मी त्यांना स्पष्ट सांगू शकले नाही आणि म्हणून मी तुमच्याकडे पाठवलं. आणि ते ऐकून तो ब्राह्मण मनातली मनात दुःखी झाला आणि तो विचार करू लागला की माझी सोन्यासारखी मुलं आहेत, पण त्यांचा हट्ट मी पुरवू शकत नाही. गरिबी पुढं काही उपाय नाही, मागायला जावं तर मिळत नाही आणि मुलांचे दुःख बघवत नाही, त्यापेक्षा मरणं बरं असा विचार करून तो उठला. देवाची प्रार्थना केली आणि आता जीव द्यावा म्हणून त्यानं निश्चय केला आणि तो तळ्याच्या दिशेने जाऊ लागला. अर्ध्या वाटेवरती गेला आणि इतक्यात संध्याकाळ होऊ लागली होती, झुंजूमुंजू झालती, अंधार पडू लागला होता. आणि तेव्हा त्याला एक म्हातारी सवाशीन भेटली. तिनं तिची चाहूल ऐकली होती आणि तिने त्याची विचारपूस केली त्या ब्राह्मणाची. तेव्हा त्या ब्राह्मणानं सर्व हकीकत तिला सांगितली. म्हाताऱ्यानं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. आता म्हातारीच्या गोष्टी ब्राह्मणाला पटल्या आणि नंतर त्यानं तिचीही चौकशी केली म्हाताऱ्या आजीची. तेव्हा त्या आजीनं सांगितलं की मी देखील एकटीच आहे आणि जिथे सहारा भेटेल तिथेच राहते आणि पुढे जाते. त्या ब्राह्मणाला तिची दया आली आणि त्याने म्हातारी आजीला आपल्या घरी आणलं. त्यावेळी बाहेर अंधार पडू लागला होता आणि तो जेव्हा दारात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. आपल्या नवऱ्यासोबत एका म्हाताऱ्या आजीला पाहून तिनं विचारलं, या पाहुण्या बाई कोण आहेत हो? नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. आदराला घरात घेतलं तिनं आजीला, पाणी दिलं आणि त्यानंतर आजीला काहीतरी स्वयंपाक करून खायला द्यावा म्हणून ती आत गेली आणि आंबीला करिता थोड्या फार कण्या आहेत ते पाहू लागली आपल्या घरात. आणि काय आश्चर्य, ज्यात मुठभर कणी मिळणं मुश्किल होतं ते मडकं पूर्ण कण्यानं भरलेलं दिसलं. तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदानं तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली आणि त्याला खूप आनंद झाला. त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं सुंदर अशी त्याची पेज बनवली त्या कण्याची आणि सगळ्यांनी आज पोटभर पेज खाल्ली. मुलांनी, पत्नीनं, पतीनं, आजीनं. आणि त्यानंतर सगळे जण आनंदाने झोपी गेले. सकाळ झाली तेव्हा म्हातारी लवकर उठली, म्हातारी आजी, आणि ब्राह्मणाला हाक मारली, लेका लेका मला नाहू घालायला सांग, गावन गाठलं कर, नाही म्हणू नकोस. लगेच ब्राह्मण तसाच उठला गडबडीनं. तो घरात गेला आणि बायकोला आपल्या हाक मारली, आजीबाईला नाहू घाल ग लवकर. आणि ब्राह्मण उठून भिक्षेला निघून गेला.
त्या दिवशी त्याला भिक्षा पुष्कळ मिळाली, खूप सारा गूळ मिळाला आणि त्यानं सगळं सामान घरी आणलं. त्याच्या बायकोला खूप आनंद झाला. बायकोनं सुंदर असा स्वयंपाक बनवला घरी. सुगरण होती बायको ब्राह्मणाची. आजीला जेवायला दिलं, मुलं बाळं सुद्धा पोटभर जेवली. आणि त्यानंतर म्हाताऱ्या आजीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर मला, असं सांगितलं. आणि तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी माझ्याकडे का आई मशीन आहेत ग, पैसाही नाही, दूध कोठून आणू आणि खीर कशी करू? तशी म्हातारी त्या ठिकाणी म्हणाली, तू काय काळजी करू नकोस, आता उठ आणि जितक्या गाई म्हशी पाहिजेत तुला असतील तितके तू खुंटे पूर जमिनीत, त्याला दावे बांध आणि संध्याकाळी गोरस मुहूर्तावरती गाई म्हशींच्या नावानं तू हाक मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरून जाईल आणि त्या ठिकाणी तू दूध काढ गाई म्हशींचं. अहो ब्राह्मणाला आश्चर्य वाटलं आजीचं बोलणं ऐकून, पण त्यानं तसंच केलं. संध्याकाळ झाली आणि गाई म्हशींना त्यानं हाक मारली. जितके खुंटे रोवले होते, दावे बांधले होते त्या खुंट्यांना, तितक्याच गायी आणि म्हशी अगदी हंबरत गोठ्याच्या दिशेनं पळत आल्या. ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला आणि ब्राह्मण, त्याची बायको आणि त्याच्या मुलांना खूप आनंद झाला. आणि ब्राह्मणानं त्या ठिकाणी गाई म्हशींचं दूध काढलं आणि दुसऱ्या दिवशी सुंदर अशी खीर बनवली ब्राह्मणाच्या पत्नीनं, आजीला दिली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी आजी म्हणाली, लेका मला आता पोस्त कर रे बाबा. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी तुमच्या कृपेनं मला सगळं प्राप्त झालं, आता तुम्हाला पोस्त कसं करू? तुम्ही माझ्या घरात पाऊल टाकलं आणि माझं घर समृद्धीनं भरून गेलं. अरे आजी म्हणाली, तू घाबरू नकोस, माझ्या आशीर्वादानं तुला काही कमी पडणार नाही. ज्येष्ठा गौर म्हणतात ती मीच आहे बाळा, मला पोस्त कर. त्या ठिकाणी ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असं काय उपाय आहे का आजी? आणि प्रत्यक्ष त्या ठिकाणी गौरी मातेनं सांगितलं की मला पोस्त करून तो येताना वाळू तुला देईन मी, ती साऱ्या घरात टाक तू वाळू, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोठ्यात टाक, सगळीकडे टाक, तुला कधीच काही कमी पडणार नाही. आणि ब्राह्मणाला खूप बरं वाटलं ऐकून. ब्राह्मणानं गौरी मातेची पूजा केली. गौरी माता प्रसन्न झाली आणि तिनं आपलं व्रत कसं करावं ते सांगितलं. प्रत्यक्षात गौरी मातेनं भाद्रपद महिन्यावरती तळ्याच्या पाळी जातू, 2 खडे घरी आण, ऊन पाण्यानं चांगले खडे धू, ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून स्थापना करतो, त्यांची पूजा कर मनोभावे. दुसऱ्या दिवशी पुरणपोळी, तिसऱ्या दिवशी खीरपुरी नैवेद्य दाखवतो, सवासिनीची ओटी भर, त्यांना जेवू घाल आणि संध्याकाळी हळद कुंकू वाहून बोळवण कर, म्हणजे तुला मिळणारं सुख हे अक्षय असेल, कधीही न संपणारं सुख तुला मिळेल. सतत तुझं घर संपत्तीने भरून जाईल. दारिद्र्य तुझ्या घराकडे पाहणारही नाही, धनसंपत्ती लक्ष्मी माता घरात तुझ्या वास करीन. तर अशी ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोठी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. तर माता भगिनींनो, सुंदर अशी कहाणी गौरी मातेची आहे हो. मनापासून जर भक्ती केली, मनापासून पूजा केली तर जीवनातली सगळी संकट पळून जातील, दुःख दारिद्र्य निघून जाईल. फक्त श्रद्धा पाहिजे आपली. सुंदर अशी कथा आवडली, गौरी माता की जय अशी कमेंट जरूर करा. ओम नमः शिवाय कमेंट करा. कारण मित्रांनो, गौरी माता म्हणजेच अधिमाया शक्ती, म्हणजेच पार्वती माता आहे. तर मनापासून सेवा करा, सेवेचं फळ नक्की आपल्याला मिळेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.